कर 6000.
10च राहिले.
कर 71.
कर 72.
कर 73.
कर 75.
कर 76.
290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 290, 290 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. हल कोणती व्हेरायटी कोणती आहे? 300 किती गेली? 61. ओके. गाव आपलं पाथर्डी गाव. अच्छा, मी तिकडेच राहतो ना. 361 रुपये कॅरेट संपदा व्हेरायटी. याच्यावरती पण भाव आहे का?
475.
475. हां, 361 रुपये कॅरेट संपदा व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे. ओके. किती कॅरेट आणले दादा आज? 211 रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भरता वांगे 211 रुपये कॅरेट. चांगला माल काय भाव गेला? हाई
400-500 पर्यंत आहे.
धन्यवाद. 211 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता मित्रांनो. 500 रुपये कॅरेट, 12 किलो वजन, 500 रुपये कॅरेट भरता वांगे. 380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पॅलेडिन मिरची 380, 380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली कुठून कुठपर्यंत रेंज झाली शिमला आज?
आज 400 पर्यंत, 600 पर्यंत.
ही 600 गेली ना आपली पंढरपुरी. ओके, 600 रुपये कॅरेट. चला धन्यवाद दादा. 600 रुपये कॅरेट पंढरपुरी मिरची अशा प्रकारचा माल. ओके. कोणती बलराम आहे का कोणती बाबा? बलराम आहे. 156 पडली. गाव आपलं? तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
चला चांगली गेली. 156 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. बलराम मिरची 156. बलराम आहे का? बलराम आहे. कोणती आहे व्हेरायटी? माहीत नाही. 158 गेली पण 158, 158 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 158 रुपये कॅरेट मिरची. हां हां, 100 रुपये कॅरेट. माऊली राऊंड फिगर 100 का? राऊंड फिगर का?
राऊंड फिगर 100 आज.
ओके, धन्यवाद. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारची दुधी पाहू शकता. निर्मल ना? निर्मल आहे. निर्मल व्हेरायटी आहे का?
हा.
ओके, धन्यवाद माऊली.
नाही, निर्मल.
निर्मल निर्मल 100 रुपये कॅरेट. हां, माऊली नमस्कार. तुमची 100च गेली ना?
हा कोणता आहे? हा कोणता आहे?
गाव आपलं?
बारेगाव बुद्रुक, संगमनेर.
तालुका संगमनेर. हो बापरे, धन्यवाद. हा नाही ना माहीत आपल्याला शेतकरी कोण आहे?
100 जाईल तो.
हा 100च. 165 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली तुमचं आहे? 165 रुपये कॅरेट दुधी 165.
काय झालं?
165 गेले नाही? दादा वरद आहे का?
नाही नाही, कीर्ती.
कीर्ती येणार. चला चांगले गेले. 165. माऊली कोणती व्हेरायटी? निर्मल आहे का? 191 पडली. भाव रिवर्स झाले बरं का आता परत. कुठले गाव कोणतं आपलं?
गणेशवाडी.
तालुका पेठ.
पेठ.
तुमची काय भाव गेली?
191.
सेम 191 रुपये कॅरेट. 551 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 551, 551 रुपये कॅरेट लाल वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 551 रुपये कॅरेट. 611 रुपये कॅरेट अशा प्रकारचे माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 611, 611 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 641 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 641, 641 रुपये कॅरेट वांगे 641 अशा प्रकारचा माल पाहू शकता. 641 रुपये कॅरेट.
6600, 6700, 6800, 6800, 6800, 6800 रुपये. 6800 रुपये, 6800.
6800. माऊली लेबल द्या एक मिनिट, देतो वापस तुम्हाला. तुमचे नाही कोणती मेघना आहे का? किती कॅरेट आणले दादा आज?
आज 60 कॅरेट आहे.
60 कॅरेट मेघना व्हेरायटी. 661 पडलं.
हो.
आता परत पुढची चक्कर
4 दिवसांनी.
4 दिवसांनी म्हणजे गुरुवारी का?
हो.
धन्यवाद दादा. 661 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना वांगे. ओके.
58 आहे का?
661. घ्या, धन्यवाद.
आता सातच उरेल का? दादा 51, 56, 56.5, 57,
56.
57, 58, कर 6000.
58, 59, 6000. दादा 6000.
10 राहिले.
6 राहिले.
7,000.
दादा 7000.
कर 71,
71, 72,
कर 72.
कर 73,
73.5, दादा 75,
कर 75.
कर 76.
7600.
वैवा वैवा.
गरीबों का बोनी हो गया.
हे बा, 7 आणि 3.
ए अबे तीन लेके जा रे, चल.
7 बबन गोरे कमी यालाय. बबन गोरेचे नाव घेतलंय.
721.
वय भावना घेऊन टाका.
721. ओके.
82.5, दादा 84, 85, 85.5. दादा 8600, 8700, 8800, 8900.
शेतकरी कोण आहे? बाबा आहे ते. ठीक आहे, बाबा आहे, बाबा आहे.
ए दादा 9000 रुपये. ए 9100 कर. 9100, 110, 150. अहो ते तिकडे शिवाय देते सगळ्या शिवा करून.
श्रीराम भाऊ कुठं आहे?
पाहिल्यावर 9205,
हा, ते आता त्यांची मुलाखतच घेऊ ना.
250, 300 कर, 305, 310, 15, 325, 30, 350, 400, 9,500 करायचे.
का परत
9500 रुपये.
ए 600 कर याचे.
801 रुपये कॅरेट. हा, बोला ना मग. अहो, घेतले 500 पासून भाव घेतलेले आहेत. आता घेतले नाही. 801 रुपये. 325 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 325.
काय रे?
तुम्ही काय करू राहिले?
मग आता काय करू आलो इथून पहिले.
किती गेली? 500 का?
हो, गुड सर.
जुडो सर. चला, चांगली गेली. किती कॅरेट आणले होते आज?
35.
धन्यवाद दादा. 500 रुपये कॅरेट हायेस्ट भाव.
आहे.
126 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 126, 126 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी 126 तुमची आहे का? कोणती शाही नाही का कोणती? धन्यवाद दादा. काकडी 140, व्हेरायटी शाईन. धन्यवाद दादा. चला, चांगली गेली. 140 रुपये कॅरेट.
कर रे तोंड तिकडे कर ना तो आला.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
किती कॅरेट आणले होते आज?
आज होते 20.
कोणती व्हेरायटी बघू काकडी?
सागर काकडी व्हरायटी.
किती तोडा दादा? तोडा किती दादा?
पाचवा तोडा आहे.
काय भाव मिळाला तर?
आज कमी झाला भाऊ, 200 रुपये कॅरेटने गेले.
अरे हा, शनिवार आहे, कमी झाला भाव नाही का?
आज वाशी मार्केट बंद असल्यामुळं थोडं कमी भाव लागला.
कमी भाव लागले. चांगली काकडी एकदम भारी.
काय झालंय
काकडी व्यवस्थित आहे.
200 रुपये कॅरेट.
माऊली माहिती आहे का?
हां,
मार्केट डाऊन झालेलं आहे.
या शेतकऱ्यांना उत्पन्न वाढवायच्याच भानगडीत उत्पादन वाढवलंय, त्यामुळे ना
बरोबर आहे. होय हां.
मार्केट डाऊन होऊन गेलं.
मार्केट डाऊन होऊ,
आणि कमीत कमी भाव 100 का?
हो, कमीत कमी 100, 200-250 पर्यंत आहे.
जास्तीत जास्त 200-250.
गावाचं नाव सांगून द्या.
जोरण.
जोरण, तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
250 रुपये कॅरेट सिंड्रेला व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 250 रुपये कॅरेट, 250 रुपये कॅरेट सिंड्रेला व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी 314 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 314, 314 रुपये कॅरेट काकडी.
मी निघून गेलो ना, नेऊन गेलो.
314 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 360. सागर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकदम भारी बघा. 360 रुपये कॅरेट, 360 रुपये कॅरेट. माऊली काल काय भाव गेली ती परवा याच्या आधी?
400, 450.
हा, डायरेक्ट कमी के झाले भाव अमावस्येमुळे. 360 रुपये कॅरेट. 193 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 193, रुशियन व्हेरायटी 193, 193 रुपये कॅरेट. चला सेठ, ओके. 225 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 225, 225. 130 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 230, 230 रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल झालेला आहे. 230 रुपये कॅरेट कारले.
नामधारी व्हेरायटी 176 रुपये कॅरेट, 176 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नामधारी व्हेरायटी 176 रुपये कॅरेट, दोडके, 13 किलो वजन. नागा व्हेरायटी दोडका 310 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 310, 310 रुपये कॅरेट नागा व्हेरायटी दोडका. आणि माऊली किती कॅरेट आले होते आज?
आज हे 20 कॅरेट आहे.
हा 340 45 गेला ना?
हा, 345 जायले.
हा पण नागाच आहे का?
हा, नागच आहे.
धन्यवाद. 345 रुपये कॅरेट.
345 रुपये गेले.
ओके, नमस्कार.
नागा काय भाव आहे?
360 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 360, 360 रुपये कॅरेट दोडका, 360 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडका. वनिता आहे का?
वनिता.
वनिता 311 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वनिता व्हेरायटी गिलके 311. बाबा कुठले गाव कोणतं आपलं? गाव आपलं?
आंबा, जानोरी आंबा, आंबे दिंडोरी.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. 311 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलकेची
वनिता.
तरी कमी भाव गेला आज, उद्या अमावस्या असल्यामुळं.
हा, 381,
काय भाव गेला?
381 रुपये.
ते तर वाढायला पाहिजे भाव, पण आता काहीतरी कारण आता कमी भावामध्ये.
नवरात्र चालू होईल आता, अजून कमी होईल.
ओके, 381 रुपये कॅरेट. गाव आपलं?
शेतकऱ्यांचं काय ते करा सरकारला म्हणा यार, काय गाव मायरावणी,
गाव माऊली, तालुका त्र्यंबकेश्वर, नाशिकच येते का?
नाशिक. हे जाते गावकर.
ते जाते गावचे.